नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 27/7/2025 रोजी आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनद्वारे यवतमाळ शहरातील जे विविध स्मारक आहेत, जिथे ज्या भागामध्ये किंवा ज्या स्मारकांजवळ अस्वच्छता पसरलेला आहे किंवा ज्या महात्म्यांनी, ज्या हुतात्म्यांनी आपल्यासाठी किंवा समाजासाठी किंवा देशासाठी बलिदान दिलं आणि त्यांचं प्रतीक म्हणून, त्यांचं प्रेरणास्थान म्हणून आपण समाजातील मुख्य ठिकाणी किंवा मग शहरातील मुख्य ठिकाणी आपण हे स्मारक उभे करण्यात आले आहे. अनेक स्मारकांकडे अनेक लोकांचं जरी जयंती आणि पुण्यतिथी पुरताच मर्यादित जरी असेल तरीही आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशननी असा एक उपक्रम सुरू केला आहे की असे महापुरुष आणि महात्म्यांचे जे स्मारक आहेत ते स्मारक स्वच्छता करण्याचा एक अभियान, एक उपक्रम आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनने सुरू केलेला आहे. या उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की या उपक्रमांमध्ये दर रविवारी हे 2 ते 3 स्मारक हे स्वच्छ केले जातील. नुकताच आज छत्रपती शिवाजी महाराज जे की धामणगाव रोड यवतमाळ येथील हा जो स्मारक आहे त्या स्मारकांपासून आम्ही या उपक्रमाची सुरुवात करतो आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांचं जे हे स्मारक आहे इथे खूप चांगल्या पद्धतीनं स्वच्छ आणि हे नीटनेटक्यापणाने इथे व्यवस्थित सगळं परिसर आम्हाला दिसलेला आहे. परंतु असे ज्या ठिकाणी ज्या स्मारकांजवळ अस्वच्छता पसरलेली आहे किंवा घाण आहे किंवा जिथे दुर्लक्षित झालेले आहेत असे स्मारकांना आम्ही मुख्यतः लक्ष बनवलेले आहे. तर अशा यवतमाळ शहरातील ज्या भागामध्ये असे स्मारक असतील जिथे अस्वच्छता पसरलेली आहे किंवा सामान्य माणसांपासून ते दुर्लक्षित झालेले आहेत अशा स्मारकांपर्यंत जाऊन त्यांची स्वच्छता करणं, त्याचं सौंदर्यीकरण करणं आणि तिथे वृक्षारोपण करणं असा आमचा एक प्राथमिक आणि एक साधा सोपा स्वरूपाचा उपक्रम आम्ही आत्मभान फाउंडेशन आणि सर्व स्वयंसेवकाच्या मदतीनं आम्ही हे राबवित आहोत. यासाठी ज्या नागरिकांना, ज्या सुजाण नागरिकांना, ज्या अधिकाऱ्यांना किंवा ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना किंवा मग ज्या समाजासाठी किंवा समाज हित जपणाऱ्या माणसांनी जर ज्यांना आमच्याशी जुळायचं असेल, अशा स्मारकांची जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही याची माहिती तुम्ही देऊ शकता. तुमच्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. स्वार्थातून परमार्थ साधण्याचा आमचा हा उपक्रम आहे आणि आमचा हा संकल्प नक्कीच या उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. समस्त यवतमाळवासियांना, शहरवासियांना आणि ग्रामीण भागातील समस्त नागरिकांना हे आव्हान आहे की या उपक्रमांचा उद्देश हा फक्त एवढाच आहे की समाजामध्ये स्वच्छतेची जनजागृती करणे आणि अशा महापुरुषांचं किंवा अशा जे थोर व्यक्तिमत्व आहे अशा व्यक्तिमत्वांचं जे वैचारिक क्षमता आहे किंवा जे विचार आहे ते समाजांपर्यंत पोहोचवणं हाच एक प्रमुख उद्देश आहे. यासोबतच अनेक विविध सामाजिक उपक्रम आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशन ही राबवित असते आणि अशाच उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही आमच्याशी जुळू शकता आणि जुळण्यासाठी आपलं आत्मभान ग्रामीण विकास फाउंडेशनचं ऑफिस आहे संकटमोचन रोड, माहिंदे चौक, यवतमाळ येथे तुम्ही कधीही शनिवार, रविवार या 2 दिवसामध्ये कधीही येऊन तुम्ही आपलं नोंदणी करू शकता आणि आमच्या या उपक्रमांशी जुळू शकता. धन्यवाद.